पाणी बोरेन गळगळ झालं ना.
अमृत
भाटाती हार गे रामने तो वावडी खोद ना केव्हा
काळो भाटाच તમારું उची सो सव्वा
पाणी तो लागो एकशे तीस पस्तीसशे पर, पण शिवचंद दिटो पाणी जमिनी हेट तीसच फूट ऊपर
हा
कोणी वो कसं बोरगीर मार देने,
आगो.
दबाव रच नाही पाणी रो
ये मैं हम जन काय गाडी मार रहे थे ये माहिती ऊज मन क्याच हजर
बोरगीर मार देने, पाणी छे करन ताणी छे करन छोड़ दिने, काय पाणी काय लाग कोणी करन छोड़ दिने.
हा,
हा
दो तीन दिन बाद में आए सर संडास दोन देखो होता तो ऊपर पाणी नहीं,
आणि एक फक्त चाळीस मोटर चालगी.
तो पाणी तो ऊपरच सरी ना, पण हम लाए कॅटली तो पाणी काढे.
तो हाय प्रेशर गाडी रच होती की घरात दिसायची.
पेली सुद्धा पाणी कतरा लागो उजर सुरुवाती रातोळा चक चले गेले आकाशात.
छोटं मोठं घरात हानो वड जावाचो
हा
ही आमार जमाईचं ऊ
बाबा बंद कर रे ते तो पाशांग.
येंदू डोकरा हिमत मार
ढाबार परती बोर लिदो,
हा
हा
बोर चार पाच जण उपरे होतो
पाणी वर बने बगर मोटर
प्रेशर
वर बने दिस.
बगर मोटर
प्रेशर जास्त राहायचं पाणी रो तो बगर मोटर उच पाणी आव अंगजान जागा रे नाही वाट धुंडलंच.
हो नाही बगर मोटर चालू.
हा वो कसं रच उजे काय पाणी ऊपर निकळत, पाणी ऊपर काय निकळत वर कारण रच कसं होतं कधीतरी मोठं डायर होतं गड्डा,
पण येर येर वस्तू छे एकशे तीस बरसाते मुंडाळून लेवल ती लेवल
राम हात जोडो रे.
एवढी धोकणी वलटो
जे पाणी गड्डा रच वो गड्डा में पाणी सासू उतारे तो ऊपर निकल जाओ.
वोल्टो को काय धोक्या हानू मोठं सूर्य
हा कोई धोक तो जो धोकता तो धोक पण शुद्ध सर्व सर्व
टिको लगा नाही सेनच
तमी धोको नी राम धोकनी मालक जी
अरे आम्ही धोका मालक कसे पण एकवीस रुपया बरेच काम पडून आम कसे
हम तो काहीच कोण ते Naral गिरळ हम दीज हा दीज फरके हम हम
या
तर नमस्कार मित्रांनो, आज आपली मेक इंडियाची मशीन आमचे जुने मित्र रामभाऊ यांना आपल्या यायच्या एरियामध्ये जे हे मारवाडी आहे, मारवाडी ठापा हनुतखेडा एक पुसद हायवेवर गाव लागतं, तिथं आमचे काकांचा ढाबा आहे आणि राम आमचे जुने मित्र आहे.
हनोतखेडा.
त्या मित्रांना आपण याच्यापूर्वी दोन चार बोर दिलेले आहेत, ते सक्सेसफुल त्यांचे कामं चालू आहे. तर रामभाऊच्या आग्रहावर आज त्यांच्या वावरामध्ये एक बोर काही गाळल्याच्या कारणामुळं आपण आज इथे एक बोर दिलेला आहे. या बोरला असा अंदाज आहे आपला की तीन ते साडेतीन इंची पाणी लागणार आहे. दोन वाहिन्याचं ते बोर असत, एक एकशे तीसला आणि एक एकशे सत्तरला, असं करून रामभाऊ उद्या परवा इथं मशीन लावणार आहे. आणि हे आपले हनुतखेड्याचे सगळे नागरिक आमचे बंजारा समाजाचे आमचे गोरभाई आहेत, तर त्यांनी आपल्या मशीनीसाठी पाहण्यासाठी आज इथं त्यांच्या शेतामध्ये तांड्याला लागून शेत होतं, तर आज जमा झालेलं आहे आणि इथं आपण पॉईंट दिलेला आहे. या पॉईंटला एक दोन दिवसात जेव्हा गाडी लागेल तर त्याचा रिझल्ट आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू.
त्याचे व्हिडिओ.
अरे पोकळी मध्ये गोल्डन लागो
वाढायला वाढायला.
अहो दहा
अजून दी पाहिजे, हा दी पाहिजे.